हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर आता मी चाललेली आहे शिवनेरी भेळला. तर Pune मध्ये हिंजवडीच्या जवळपास एक मारुंजी गाव आहे, तिथं हे मस्तपैकी हॉटेलची ओपनिंग झालेली आहे एक दोन दिवसापूर्वी. तर तिथं आता आपण चाललो आहे. तर लोकेशनची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. तर तर इथं मी येऊन पोहोचलेली आहे आणि इथं मला एक गोष्ट खूप जास्त आवडली, ती म्हणजे पार्किंगची जागा. तर ऐसपैस अशी पार्किंगसाठी जागा आहे आणि हे आहे हॉटेल. हॉटेलसुद्धा खूप मोठं ऐसपैस आहे आणि जसंही तुम्ही आतमध्ये एंटर कराल तुम्हाला साईडला श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो दिसेल आणि समोर जी आहे ती भली मोठी डिस्प्ले लावलेली आहे. त्या डिस्प्लेवरती सर्व प्रकारचे मेनू तुम्हाला दिसतील. तर इथं South Indian, Marathi food, sandwich, त्याच्यानंतर साबुदाण्याची खिचडी, वडापाव, पॅटी, सर्व प्रकारचे पदार्थ तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर म्हटलं चला आता आपण शिवनेरी भेळ नाव आहे तर चला इथली भेळच ट्राय करूया. पण इथं भेळ अवेलेबल नव्हती, काहीतरी एक दोन दिवसापूर्वी त्यांची ओपनिंग झाली आहे, त्याच्यामुळे त्यांचं काही प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे आम्हाला भेळ खाता नाही आली. पण म्हणून त्या जागी आम्ही मिसळ ट्राय केली, त्यानंतर इडली सांबार आणि डोसा मस्तपैकी. तर हे मी तुम्हाला ट्राय करून सांगते आता की कशा प्रकारची. सर्वात अगोदर मिसळचं सांगते. तर मिसळ अशा प्रकारे मला मिळालेली आहे. एका वाटीमध्ये मस्त रस्सा, त्यानंतर कांदा, लिंबू, मस्त छाछ, ताक आणि मोठे मोठे दोन पाव. तर याची टेस्ट मी तुम्हाला सांगते. तर जर तुम्ही टेस्ट मला फार आवडली, कारण मी थोडं फिकच खाते, जास्त तिखट खात नाही. पण तुम्ही स्पायसी लवर जर असाल, खूप जास्त तिखट खाणारे असाल तर तुम्हाला ही फिकी वाटू शकते मिसळ. बाकी याचं जे ताक आहे ते मला खूप जास्त घट्ट वाटलं आणि खूप मस्त टेस्ट होती. गोड ताक मला आवडत नाही, मला जसं होतं एकदम परफेक्ट ताक यांचं होतं. त्यानंतर वळूया डोस्याकडे. तर डोसा जो आहे वन एटी रुपीजला होता. यांच्याकडे नॉर्मल डोसासुद्धा साठ सत्तर रुपयापासून स्टार्ट असेल, पण इथं मी मोठा डोसा घेतलेला आहे आणि हा चीज डोसा आहे. तर याची टेस्ट जर म्हणाल, इथं कोकोनटची चटणी आणि सांबार आहे सोबत, तर टेस्ट ओके ओके होती. प्राईसच्या मानाने मला थोडासा एवढा खास टेस्ट नाही वाटली, पण मेदूवड्याची टेस्ट मात्र खूप अप्रतिम होती. इथे येऊन तुम्ही बाकी पदार्थसुद्धा ट्राय करू शकता. आणि इथली एक गोष्ट मला आवडली आणखी ती म्हणजे ओपन किचन, म्हणजे इथलं हायजीन किंवा क्लिनिंगनेस तुम्ही बघू शकता आणि बिहेवियरसुद्धा इथल्या लोकांचा खूप व्यवस्थित होता. लास्टमध्ये मी चहा ऑर्डर केला आणि खरंच सांगते, चहा खूप अप्रतिम होता. इलायचीचा चहा होता आणि टेस्ट मस्त होती. जसा मला पाहिजे तसा परफेक्ट चहा एकदम, म्हणजे मला फिक्का पण नाही आवडत, गोड पण नाही, मीडियम आणि इलायचीचा चहा होता, तर छान होता. तर इथं आल्यानंतर तर या हॉटेलला नक्की या, एकदा व्हिजिट करा आणि तुमचे एक्सपिरियन्स माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही शेअर करू शकता. तुम्हाला कट कसे वाटले इथले पदार्थ, तुम्ही न दुसरीसुद्धा ट्राय करू शकता. इथं वॉशरूमची सोयसुद्धा आहे. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास, व्हिडिओ थोडासा जरी हेल्पफुल झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत टेक केअर, बाय.